कोणत्याही गोष्टीला गटबाजीला कंटाळलो मी, ह्याला कंटाळलो, हिंमत ठेवा, मर्दासारखं सांगा की मला आता माझा फायदा तिथं बघायचा आणि जायचं. काय म्हणतात, आकाचा आका कोण आहे असं विचारायला गेलं तर धसांच्या भाषेमध्ये तसं होईल की तो वाल्मिक कराडे का काय त्यांचा. ससून हॉस्पिटलचं आंदोलन असेल, पोर्शेचं आंदोलन असेल, हॉटेल आणि पबच्या विरोधामध्ये आंदोलन असेल, एकदाही पक्षाचा झेंडा घेऊन त्यावेळेला ते काँग्रेसचे उमेदवार होते, त्यावेळेला त्यांचे माजी सभागृह नेत्यांनी वक्फ बोर्डचा विषय काढला, अनेक भ्रष्टाचाराचे विषय काढले. आज ते मांडीला मांडी लावून आता तेच बोलणार आहेत का, ह्याची सुद्धा आम्ही वाट पाहतोय. आणि येणाऱ्या वेळेमध्ये येणारी महानगरपालिकेमध्ये त्यांच्या विरोधामध्ये सक्षम उमेदवार देऊन मतदारांवर विश्वास आहे, मतदारांनी त्यांना 2 वेळा माजीचा किताब दिलाय, तो माजीचा किताब येणाऱ्या निवडणुकीमध्ये कायम राखण्यासाठी congress प्रयत्न करणार.
शिंदे एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर फिरतोय, काही माध्यमांमध्ये पण आहे. त्यांच्या कार्यालयामध्ये कार्यकर्ता 1 रुपया 2 रुपये 50 पैसे असे सेटलमेंट करतात, तुम्ही बघितलं असेल.
<laughs> ह्याच्यापेक्षा जास्त पुरा मी स्पष्ट न बोललेलं बरं आहे, पण मी आपल्याला तेच सांगितलं. ससून हॉस्पिटलमध्ये पाटीलच्या ड्रग्जचा विषय असेल किंवा पोर्शेचा विषय असेल, हा पुढे का नेला गेला नाही हाच प्रश्न माझा आहे. आणि आज जो तो व्हिडिओ आलाय त्या व्यक्तीबद्दल तर अनेक अशा गोष्टी आहेत. हे तर फक्त ते काय म्हणतात, आकाचा आका कोण आहे असं विचारायला गेलं तर धसांच्या भाषेमध्ये तसं होईल की तो वाल्मिक कराडे का काय त्यांचा.
नाही, पण तुम्ही म्हटले आता
जे रवींद्र धंगेकरांनी जी जी आंदोलनं केली ती स्वतःच्या फायद्यासाठी केली असं म्हणायचं तुम्हाला?
स्पष्टपणे सांगतोय मी स्पष्टपणे एकदा नाही 4 वेळा विचारा सांगतो. ससून हॉस्पिटलचं आंदोलन असेल, पोर्शेचं आंदोलन असेल, हॉटेल आणि पबच्या विरोधामध्ये आंदोलन असेल, एकदाही पक्षाचा झेंडा घेऊन एकदाही पक्षाला सांगितलं का चला माझ्याबरोबर आपल्याला आंदोलन इथं करायचंय? कोण होतं त्या आंदोलनामध्ये सांगा बरं. आपण नावं बघा, चेहरे बघा आपण. आणि काय झालं त्या आंदोलनाचं परत? कुठे गेला पाटील, कुठे गेला ड्रग्ज, कुठं विधानसभेमध्ये आपण किती प्रश्न कसे विचारले, ह्याचं सगळं उत्तर पुणेकरांना द्यावं लागेल आणि आम्ही पुणेकरांना त्याची आठवण करून देणार आहोत.
तुम्ही म्हटले आता की अनेक जणांना आमिष वगैरे दाखवले जातात, काही आमिष आलती का तुम्हाला असं?
मी आमिषाच्या जागे तुम्ही मला जो प्रश्न विचारला की निष्ठावंत परीक्षा देतात का, तर त्या परीक्षेच्या अनुषंगाने मी आपल्याला सांगितलं की फक्त आमिषच नाही तर पोलिसांचा दबाव असेल, छोटा बॅनर लावला तरी आमच्यावर गुन्हा दाखल होतो. ही परीक्षा नाही का रोज पक्षामध्ये राहण्याची?
नाही नाही, तुम्ही म्हणले ना अनेकांनी आमिष दाखवून ती,
तेच आमिष आणि मी तुम्हाला त्रासदायक दोन्ही मिळूनच सांगितलं आपल्याला.
पण अशी काही आलेत का, झालंय तुम्हाला?
अनेकांना आलेले असतील ना, अनेकांना आलेले आहेत, कुणाला नाही आलेले?
congress
भाऊ, गटबाजीचा फटका त्यांना बसला, काही लोक त्यांची पक्षातून जाण्याची वाट पाहत होते असं तुमच्याच पक्षातले लोक.
खोट आहे, खोट आहे. गडबाजी कुठं नाहीये? ते ज्या पक्षात गेले तिथं गडबाजी नाहीये, ते ज्या पक्षात पूर्वी होतं त्यात गडबाजी नाहीये. पण गडबाजी करण्यासाठी तुम्हाला कोणी प्रेरित केलं? तुम्ही गडबाजी करू नका, तुम्ही पक्षामध्ये राहा.
तुम्ही तर पक्षामध्ये आले ना, आमदार झाल्यावर म्हणले हे मला पितृतुल्य आहेत म्हणून, मग त्यांची परवानगी घेऊन गेले का तुम्ही? कोण होतं पितृतुल्य तुम्हाला? कुणाच्या गटबाजीबद्दल बोलताय? जाताना माझी विनंती आहे प्रत्येकाला की संविधानाच्या मार्फत प्रत्येकाला आपला पक्ष विचारधारा बदलण्याचा सुद्धा अधिकार आहे, पण जात असताना उपकार मानून जावा. कोणत्याही गोष्टीला गटबाजीला कंटाळलो मी, ह्याला कंटाळलो, हिंमत ठेवा, मर्दासारखं सांगा की मला आता माझा फायदा तिथं बघायचा आणि जायचं, तर अर्थ आहे त्याला.
शहर कार्यालयात बैठकीचे निमंत्रण सुद्धा त्यांना दिले जात होते असं.
जर आपण सांगितलं 3-3 फोन जात होते, एक आमच्याकडे कीर्तिताई आहे, दुसरे आवटी म्हणून आहेत, तिसरा माझ्या मोबाईलवरनं मेसेज जातात. मी तुम्हाला माझ्या मोबाईलवरनं पुरावे दाखवल, माझ्याकडे जेवढे आहेत त्याचा ब्रॉडकास्ट लिस्ट आहे. मेसेज एकदा जात नाही तर आदल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी सुद्धा जातात. आणि मी कार्यकर्त्यांच्या ह्याच्यात बोललो होतो एकदा की तुम्हाला निरोपाची वाट बघावं लागते का पक्षाचं काम करायला? एखादा नवीन पिक्चर लागल्यावर तो पिक्चरचा हिरो येतो का सांगायला तुम्हाला माझा पिक्चर लागला? तुम्ही शोधून काढता ना. मग पक्षाबद्दल जर आस्था असेल तर उद्या कसलं आंदोलन आणि कसली मीटिंग आहे हे तुम्हाला कळत नाही. आणि तुम्ही तुमच्याकडे तर 100 जण पुढे पाठीमागं असतात, तुम्हाला कोणतरी सांगत असेल आज आंदोलन आहे उद्या आंदोलन आहे, आणि कळून सुद्धा 2.5 वर्षात तुम्हाला एकदाही निरोप गेला नाही हे सांगायचे त्यांना. म्हणून कृपा करून उगाच दोष देऊ नका. आम्ही 2-2.5 वर्ष 3 वर्ष काही तुमच्या वाम मार्गाबद्दल आतापर्यंत बोललो नाही, कारण पक्षाचे बंधन आहेत, काही प्रोटोकॉल आम्ही पाळतो, काही संस्कार आमच्यामध्ये आहेत. पण असे काही गोष्टी जर तुम्ही वक्तव्य करत राहिलात तर त्याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल, एवढं लक्षात ठेवा.
आज तुम्ही जे आरोप करताय तेच आरोप कमल व्यवहारे यांनी विधानसभा निवडणुकीच्या वेळेस केले होते, मात्र त्यांचं निलंबन झालं.
निलंबन त्यांचं त्यांनी पक्षाच्या अधिकृत उमेदवाराच्या विरोधात फॉर्म भरल्यानंतर झाले.